Madhukar and others versus State of Maharashtra. He ji case आहे यामध्ये विक्टीम जी आहे तिच्यावरती रेप होतो आणि एफ आय आर लॉज होते आणि व्यवस्थित प्रोसिडिंग्स चालू होतात. पण विक्टीमचं असं म्हणणं होतं की ह्या ट्रायलच्या दरम्यान तिचं लग्न झालेलं आहे आणि तो जो गुन्हा आहे त्यामध्ये साक्ष पुरावा द्यायला जाताना किंवा तिच्यावरती अशा प्रकारचा प्रसंग झालेला आहे हे जर तिच्या नवऱ्यापर्यंत किंवा सासरच्या लोकांपर्यंत जर गेलं तर तिला तिच्या फॅमिली मॅटरमध्ये प्रॉब्लेम होईल, म्हणून तिला ती केस कॉम्प्रोमाइज करायची असते. Rape case हा खूप मोठा गुन्हा असल्यामुळे तो नॉन कंपाऊंडेबल आहे. म्हणजेच विक्टीमला जरी वाटलं की हा गुन्हा आपण कॉम्प्रोमाइज करूयात तरी सुद्धा तो गुन्हा अगेन्स्ट स्टेट असल्यामुळे विदाऊट परमिशन, म्हणजे विक्टीमची इच्छा जरी असली तरीही ती केस कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. त्याच अनुषंगाने औरंगाबाद खंडपीठाने हिची ही जी केस होती ती रिजेक्ट करून टाकली कॉम्प्रोमाइज करण्याची, कारण हा गुन्हा नॉन कंपाऊंडेबल होता आणि यामध्ये कंपाऊंड तू करू शकत नाहीस अशी औरंगाबाद खंडपीठाने निर्णय दिला. सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा ही केस गेली तेव्हा सुप्रीम कोर्टाने हे सांगितलं की section four eighty two of C R P सीनुसार हायकोर्टाकडे असे इनहेरंट पॉवर्स आहेत की जर विक्टीमवरती जजमेंटमुळेच जर काही इम्पॅक्ट होत असेल, त्रास होत असेल तर तुम्ही नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्सेस सुद्धा कंपाऊंड करू शकता. त्यावरच सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जर जजमेंट स्वतःच जर एक विक्टीमसाठी त्रासदायक ठरत असेल तर अशा केसेसमध्ये चारशे ब्याऐंशी अंतर्गत हायकोर्टाला अशी इनहेरंट पॉवर्स आहेत की ते ती केस कॉम्प्रोमाइज करू शकतात.